Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील हे अजून निश्चित नसलं तरी प्रशासनाने त्यांच्या पातळीवर तयारी सुरू केली. परंडा तालुक्यातील 72 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आलं. तालुक्यात सर्वसाधारण प्रवर्गासाठी 43 ठिकाणी सरपंच पद राहणार आहे. सरपंच पदाचे आरक्षण जाहीर होताच इच्छुकांनी बांधणीला सुरुवात केली. परंडा तालुक्यातील 2025 ते 2030 या 5 वर्षाच्या कालावधीत सरपंच पदाचे आरक्षण सरकारच्या वतीने निश्चित करण्यात आलं आहे. याबाबतचे आदेश महाराष्ट्र शासन राजपत्र यामध्ये 5 मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. यात परंडा तालुक्यात अनुसूचित जातीसाठी 9, अनुसूचित जमातीसाठी 1, ओबीसीसाठी 19 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 43 ठिकाणी सरपंच पद राहणार आहे. परंडा तालुक्यातील 72 ग्रामपंचायतींसाठी 2025 आणि 2030 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर झालं आहे. निवडणूक लांब असली तरी आरक्षण जाहीर झाल्याने इच्छुकांनी मोर्चे बांधणीचा मार्ग मोकळा झाला आहे. 2025 ते 2030 या 5 वर्षाच्या कालावधीत परंडा तालुक्यातील 72 ग्रामपंचायतींपैकी 43 ठिकाणी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना सरपंच होण्याची संधी मिळणार आहे. यात 21 ठिकाणी महिलांचा समावेश असणार आहे. ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींसाठी 19 ठिकाणी सरपंच पदाचे आरक्षण राहणार असून यात 10 महिलांना संधी मिळणार आहे. तर एक ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी आरक्षण राहणार असून त्याच ठिकाणी महिला तसेच 9 ठिकाणी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षण राहणार असून यात 5 महिला सरपंच यांचा समावेश राहणार आहे. परंडा तालुक्यातील 72 ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणूक लवकरच जाहीर होणार असल्याने जिल्हा पुरवठा अधिकारी स्वाती शेंडे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी 72 ग्रामपंचायत निवडणुकीचे आरक्षण चिठ्ठी टाकून जाहीर केले. अनेक गावात इच्छुकांचे सरपंच पद आरक्षित झाले आहे. अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग, नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिला, सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी स्वाती शेंडे यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, नायब तहसीलदार विजय बाडकर यांच्या उपस्थितीत 16 एप्रिल रोजी सोडत काढण्यात आली. 9 वर्षीय इयत्ता दुसरीतील रोहन गजानन बुवा या लहान मुलांच्या हातून चिठ्ठी काढून आरक्षित प्रभागांची घोषणा करण्यात आली. निवडणूक कर्मचारी अमोल हंकारे, यशपाल बनसोडे, गजानन बुवा, फुलचंद बनसोडे, मोहन गायकवाड, जीवन बनसोडे यांनी परिश्रम घेतले. अनुसूचित जातीसाठी सरपंच पद लोणी, वाघेगव्हाण, देऊळगाव, कार्ला. अनुसूचित जाती महिला सरपंच पद कुंभेजा, भांडगाव, गोसावीवाडी, डोंजा, जाकेपिंपरी, कात्राबाद. अनुसूचित जमाती महिला सरपंच पद टाकळी. नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण सरपंच पद रोहकल, इनगोंदा, उंडेगाव, आलेश्वर, कंडारी, काटेवाडी, पिंपरखेड, कोकरवाडी, एनेगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सरपंच पद पिंपळवाडी, कपिलापुरी, खानापूर, खासापुरी, कुंबेफळ, मलकापूर, आंदोरा, मुगाव, वडनेर, धोत्री. सर्वसाधारण सरपंचपद भोत्रा, चिंचपूर खुर्द, जवळा, निशिराळा, अरणगाव, आवारपिंपरी, दहिटणा, हिंगणगाव खुर्द, रत्नापूर, शेळगाव, घारगाव, ढगपिंपरी, नालगाव, आनाळा, आसू, बावची, कौडगाव, शिरसाव, देवगाव बुद्रुक, लोहारा, खंडेश्वरवाडी, खासगाव. सर्वसाधारण महिला सरपंच पद सोनारी, चिंचपूर बुद्रुक, डोंजा, हिंगणगाव बुद्रुक, पारेवाडी, राजुरी, रोसा, तांदुळवाडी, वाटेफळ, डोमगाव, पांढरेवाडी, भोंजा, वाकडी, जेटकेवाडी, कांदलगाव, कुक्कुडगाव, देवगाव खुर्द, साकत बुद्रुक, साकत खुर्द, रुई, पाचपिंपळा. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.